कॅश फॉर वोटचं एक उत्तम उदाहरण ही आहे. संवैधानिक सरकार आहे आणि ब्लॅकमेल टक्केवारी घेणारं सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.
निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद दिला नाही तर महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आम्ही परत घेऊ, असं खळबळजनक वक्तव्य रवी राणा यांनी केलं आहे. तुम्ही एक महिला आहे, माजी महिला मंत्री आहात, कसं पाहता या वक्तव्याकडे?
खरं त्यांचा मूळ स्वभाव समोर आलेला आहे आणि दोन्ही दाम्पत्य ब्लॅकमेलर आहे हे समजून येत आहे. काय मजाक वजाकमध्ये केलं नाही, जे रोज तुम्ही करता तेच तुमच्या जिभेवर येत असतं आणि आज त्यांनी त्यांचा स्वभाव ब्लॅकमेलिंगचा हे सिद्ध झालेला आहे. महिलांसाठी योजना करायच्या, मतांसाठी त्या ठिकाणी त्या वापरायच्या आणि मतं झाल्यानंतर स्वतःच म्हटले की ते परत घेणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक वेळा इलेक्शन झालं की योजना हे बंद करण्याच्या मार्गावर हे नक्की जातील, हे आज सिद्ध झालेलं आहे. वोट कॅश फॉर वोटचं एक उत्तम उदाहरण ही आहे आणि या ठिकाणी ही गोष्ट सहन न होण्यासारखी आहे. महिलांचे हाल होत आहेत. एकीकडे भाजपच्या पक्षाचे त्या चव्हाण मुलीचं एवढा आकात, पूजा चव्हाणचं एवढा आकात तांडव त्यांनी केला, आता ते परत घेत आहेत.
पूजा चव्हाण.
आता हे म्हणतायत की तुम्ही आम्हाला मतं दिले नाही तर आम्ही पैसे परत घेऊ, असा सगळा गोंधळ ह्या लोकांचा आहे. हे जे सरकार बसलेलं आहे हे असंवैधानिक सरकार आहे आणि ब्लॅकमेल टक्केवारी घेणारं सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.